नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. श्रीगोंदा नगर विधानसभा निवडणुकीच्या प्रचार रणधुमाळीमध्ये मनसेची जोरदार आघाडी. यांच्या रस्सीखेच मध्ये मलाच मतदान होईल, आमदार मनसेचा होणार, संजय शेळके यांचा ठाम विश्वास. श्रीगोंदा नगर मतदारसंघातील जनता पर्यायी उमेदवाराच्या प्रतीक्षेत असून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे विचार आणि विकासात्मक भूमिका या मुद्द्यावर प्रचार यंत्रणा गतिमान असून मांडवगण, चिंचोडी पाटील, येळपणे, हंगेवाडी, काष्टी या गटातील मतदार बंधू भगिनींच्या गाठीभेटी घेतल्या असल्याचा विश्वास असून आमदार मनसेचाच होणार यावर बोलताना उमेदवार संजय शेळके यांनी ठाम भूमिका मांडली.
जय महाराष्ट्र. आज प्रचाराचा रणधुमाळी जोरात चालू आहे आणि आम्ही गेले 2 दिवस झालं सर्व माझे कार्यकर्ते आणि आम्ही चिचोंडी पाटील गट आणि वाळकी गट नगरमधले, हे आपला श्रीगोंदा विधानसभेमधले 2 गट, या गटामध्ये फिरत असताना कार्यकर्त्यांचा उत्साह असेल, लोकांचा, समाजाचा असेल, अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. खरं तर तुमच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना विनंती करतो की ही निवडणूक इतकी सोपी नाही, परंतु समाजाने म्हणतात ना, एखादी गोष्ट जर हातात घेतली आणि ते कसं सोपं होत जातं ह्याचा अनुभव आत्ता आम्हाला याच्यातून येत आहे. एक एक गाव घेत असताना, एक एक परिसर घेत असताना लोक स्वतःहून आडवे होतात, साहेब तुम्ही उभा राहिले, अतिशय चांगलं केलं, आम्हाला पर्याय पाहिजे होता, आम्हालाही कोणतरी नवीन पर्याय हवा होता आणि तुम्ही अशा एकनिष्ठ पक्षाशी उभे आहात जो महाराष्ट्रामध्ये राजसाहेब अशी एक व्यक्ती आहे, फक्त आता तिथंच विश्वास आहे. बाकी सगळं महाराष्ट्रातलं चित्र सर्व लोकांना समजतंय, आज टीव्हीवरती मोबाईलवरती सगळं समजत आहे. त्यामुळं असा एकमेव पक्ष आणि एकमेव माणूस आहे फक्त आमचे सन्माननीय राजसाहेब ठाकरे, की ह्याच माणसावर आता महाराष्ट्राचा विश्वास आहे. महाराष्ट्रातील तरुण कोणत्याही गावात जाऊ द्या, तरुणांचा इतका मोठा आम्हाला सहभाग आहे आणि रोज 100-200 तरुण असा आम्हाला जोडला जातोय आणि या तरुणांच्या माध्यमातून सर्वच मोठ्यांचाही आशीर्वाद आमच्या मागं 100% आहेच, परंतु ह्या माझ्या तरुणांना घेऊन जे आम्ही पुढं चाललो आहे हे मला वाटत नाही आता आम्ही कुठं थांबण्याची गरज आहे. हे आम्ही यशस्वीरित्या पुढं चाललेलो आहेत. अजून प्रचाराला 8-10 दिवस बाकी आहेत, अजून भरपूर असा परिसर आम्हाला घ्यायचा आहे, परंतु इतका जोरदार प्रतिसाद लोकांचा, खरंच असं वाटतंय की कुठंतरी आता आम्ही जिंकल्याशिवाय तर राहणार नाही आहेत, परंतु साहेबांचे विचार आणि आमचा प्रचार ह्या दोघांची सांगड एकत्र बसून आम्ही यशाच्या जवळ चाललो आहोत, हे मात्र 100% खरं आहे. आणि जे माझे कार्यकर्ते असतील सर्वांनीच अतिशय मेहनत घेऊन सर्व परिसर पिंजून काढला आहे. आणि आम्ही आता पत्रिका वाटण्या, पॅम्पलेट वाटण्याच्या माध्यमातून आमचे कार्यकर्ते प्रत्येकाच्या घरात जात आहे. मी नागरिकांशी संवाद साधतोय आणि त्या हिशोबाने आमचा प्रचाराची रणधुमाळी चालू आहे आणि पुढे याचा जोर असाच वाढत राहील. आणि खूप मोठं काम आम्ही या ठिकाणी मतदारसंघामध्ये लोकांच्या समोर जाऊन बोलत आहेत, सांगत आहेत. जे लोकांच्या मनामध्ये आहे, जे राजसाहेबांच्या मनात आहे महाराष्ट्र घडवायचं आहे, ती दिशा घेऊन आम्ही या ठिकाणी पुढं चाललेलो आहेत. आणि येणाऱ्या काळात हे सर्व आम्ही सत्यात उतरून दाखवू, एवढीच माझी या ठिकाणी सर्व माझ्या नागरिकांना, सर्व समाजांना, समाज बांधवांना मी विनंती करतो की तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा. मी सदैव 24 तास तुमच्यासाठी कधीही अवेलेबल असणारा मी श्रीगोंद्याचा सेवक म्हणून या श्रीगोंदा नगर विधानसभेमध्ये काम करणार आहे. तुमचा फक्त आशीर्वादाची आणि मताची गरज आहे, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news one या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news, Shrigonda.